शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र Sudarshan Jadhav या आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वाटाण्याच्या प्लॉटमध्ये आलतो आणि इथं आपल्या प्लॉटमध्ये 20mm रेन पाईपची आपण जोडणी केली. तर बऱ्याच साऱ्या शेतकरी मित्राचे आपल्याला प्रश्न आले होते की सर 20mm रेन पाईपची जोडणी केलेल्या प्लॉटमध्ये पाणी पडतानाचे व्हिडिओ काय असतील तर ते तुम्ही अपलोड करा. तर तुम्ही बघितलं तर पूर्ण रानाचा असा थोडासा आपल्याला उतार जाणवतोय, खालच्या बाजूला रान असं वरंगळीच आहे. आणि जर इथं बघायला गेलं तर इथे एक आपण पाईपची सबलाईन टाकलेली आहे आणि दुसरी सबलाईन आहे ती इथं सेंटरला टाकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, इथं अशा दोन पद्धतीनं आपण ह्या रेन पाईपच्या सबलाईन जोडणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं जर इथं बघायला गेलं तर ही पाईप आणि ही पाईप ह्या दोन्ही पाईपच्या मध्ये आपण 10 फूट अंतर ठेवलेलं आहे. हा 240 फुटाचा पूर्ण पट्टा आहे, हा दिसतोय तो 240 फुटाच्या या पट्ट्यामध्ये आपण दोन सेक्शन पाईपाचे केलेले आहेत. खालचा सेक्शन केलेला आहे तो 110 फुटाचा केलेला आहे, वरचा सेक्शन केलेला आहे तो 130 फुटाचा केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतंय की ज्यावेळी आपण रेन पाईपची जोडणी करतो तर त्यावेळी आपण पूर्ण कॅल्क्युलेशन आपल्या डोक्यात घेतलं पाहिजे की पाण्याचा डिस्चार्ज किती आहे. आज इथं जे आम्ही पाणी पाडतोय ते 9 पाईप आहेत, एका 5 फुटाच्या उंचीनं एक नंबर पाणी पडते. तर मित्रांनो, दोन सेक्शन बघितले होते. हे जर तुम्ही दोन सेक्शन न करता एकच सेक्शन केला तर प्रॉब्लेम काय होतोय की रेन पाईपच्या सुरुवातीला पाण्याचा प्रेशर चांगला मिळेल आणि शेवट शेवट जाईल तसं पाण्याचं प्रेशर पूर्ण डाऊन होतोय. पण कायम सांगतो प्रत्येक शेतकऱ्याला की तुम्ही मॅक्झिमम 130 फुटाच्या पुढं अजिबात rainpipe हातरू नका आणि 100 फूट असेल तर एकदम सफिशियंट पाणी पडते. पहिल्या टोकालाही तितक्याच प्रेशरनं पडते आणि शेवटच्याही टोकाला तितक्याच प्रेशरनं पडते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर 20mm rain pipe जोडणी करणार असाल तर एक गोष्ट इथं लक्षात ठेवा की कधीही 100 ते 110 फूट मॅक्झिमम अंतर ठेवत जावा. त्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त अंतर वाढवत गेला, पाईप वाचवत गेला किंवा सबलाईनचा खर्च वाढतोय म्हणून करत गेला तर तुमचा पाणी व्यवस्थापनाचा प्रॉब्लेम होऊन जो सबलाईनपेक्षाही तुम्ही तोट्यात उत्पादनातून जाणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने रेन पाईपची जोडणी करता मला सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला आणि पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.